एकीकडे dharashiv जिल्ह्यामध्ये पुराचा हाहाकार आहे, दुसरीकडे जिल्हाधिकारी kirti pujal आणि निवासी उपजिल्हाधिकारी shobha jadhav नाच गाण्यामध्ये दंग आहेत. तुळजापूरमध्ये नवरात्रोत्सवानिमित्त आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमातील डान्सचा व्हिडिओ व्हायरल होतोय. एक तहसीलदार गाणं म्हणत होता म्हणून निलंबित केलं, मग जो अधिकारी नाचतोय त्याचं काय करणार? संजय राऊतांचा धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या व्हिडिओवर सवाल. जिल्ह्याचं नुकसान झालेलं असताना जिल्हाधिकाऱ्यांनी अशा प्रकारे नाचगाणं करणं चुकीचं. dharashiv जिल्हाधिकाऱ्यांच्या नवरात्रोत्सवातील नाचगाण्यावर जयंत पाटलांची प्रतिक्रिया. शेतीच्या नुकसानीसाठी वाढीव मदत मिळावी यासाठी राज्याकडून केंद्राला नुकसानग्रस्त भागाचा सविस्तर रिपोर्ट पाठवला जाणार. केंद्रीय समिती लवकरच नुकसानग्रस्त भागाचा दौरा करणार असल्याची माहिती. मुख्यमंत्री devendra fadnavis काल रात्रीच राजधानी delhi मध्ये दाखल. राज्यातल्या परिस्थितीबाबत केंद्रानं राज्याला मदत द्यावी असं निवेदन करणारं पत्र कालच मुंबईमध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी अमित शहांना दिलंय. आज फडणवीस पंतप्रधानांना भेटण्याची शक्यता. गाव पाण्यात तानाजी सावंत पुण्यात, संजय राऊतांचा टोला. marathwada ला पावसानं झोडपून काढलंय याची पाहणी काल राऊत आणि उद्धव ठाकरेंनी केलेली होती. ओल्या दुष्काळाची पाहणी करण्यासाठी उद्धव ठाकरे गेले असता जनाब sanjay raut गाडीमध्ये बसून काजू बदाम खात होते. भाजप माध्यम प्रमुख नवनाथ बन यांची टीका. बन यांच्याकडून राऊतांचा व्हिडिओ शेअर. पुरामुळे घरात पाणी गेलेल्यांना 5,000 रुपये आणि 10 किलो धान्याची तातडीची मदत दिली जाते. उपमुख्यमंत्री ajit pawar यांची माहिती. अधिकची मदत देण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची अजितदादांची माहिती. सोलापुरातील पाथरी गावामध्ये पुरात वाहून आलेल्या विषारी सापाच्या दंशानं शेतकऱ्याचा मृत्यू. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे बंडगर यांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं. या पाण्यातूनच विषारी साप आलेला होता. धाराशिवच्या भूममधील जयवंत नगर इथे पुरामुळे जमीन खचली. गावातील तरुणांना व्हिडिओ चित्रित करून दाखवलं नुकसान. आधीच अतिवृष्टीनं अतोनात नुकसान झालेलं आहे. nanded मध्ये पाऊस नसला तरी गोदावरीची पूरस्थिती 4 दिवसांपासून कायम आहे. मुदखेड, नायगाव, उमरी आणि धर्माबाद या तालुक्यातील शेकडो हेक्टरवर पिकं पाण्याखाली गेलेत. महापुराची तीव्रता दाखवणारं ही ड्रोन दृश्य. parbhani मध्ये 3 दिवसानंतर पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. याआधीच पावसामुळे जिल्ह्यामधल्या लाखो हेक्टरवरील पिकांचं नुकसान. पुन्हा पाऊस सुरू झाल्यानं उरलेली पिकंही खराब होण्याची शक्यता. latur जिल्ह्यामध्ये पावसाची पुन्हा एकदा जोरदार हजेरी. latur शहरासह निलंगा, उदगीर, अहमदपूर, चाकूर परिसरामध्ये मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत.
एबीपी माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट. akola च्या म्हैसांग गावातील बांध प्रशासनानं तोडला, त्यामुळे 300 एकरातील शेतकऱ्यांना दिलासा. मंडळ अधिकारी शेख अन्सारुद्दीन आणि इतर शेतकऱ्यांनी बांध अडवल्यामुळे 300 एकर शेती गेली होती पाण्यामध्ये. लाडकी बहीण योजनेचा लाभ सरकारी कर्मचाऱ्यांकडूनही घेतला जात असल्याची बाब समोर. कर्मचाऱ्यांची संख्या आता 8,000वर. सर्व कर्मचाऱ्यांकडून पैशाची वसुली करण्याचे वित्त विभागाचे आदेश. वसूल करण्यात येणारी रक्कम सुमारे 15 कोटींच्या घरात. दिवाळीनिमित्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 2000 रुपयांची भाऊबीज भेट. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांची माहिती. सांगलीमध्ये पडळकर jayant patil यांच्यामधला वाद आणखी चिघळणार. शरद पवार गटाच्या maharashtra संस्कृती बचाव मोर्चाला भाजप 1 ऑक्टोबरला प्रत्युत्तर देणार. maharashtra संस्कृती बचाव मोर्चातील फडणवीसांवरील टीकेनंतर भाजपचा निर्णय. मुंबईमध्ये I love Mohammed असे बॅनर लावण्यात आले होते. त्याला आता मंत्री नितेश राणेंनी I love Mahadev अशी पोस्ट करत उत्तर दिले. त्यामुळे maharashtra त नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातही I love Mohammed असे बॅनर झळकले. युपीच्या कानपूरमध्ये मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनी I love Mohammed असे बॅनर लावून शुभेच्छा देणाऱ्या 25 तरुणांवर खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप, त्याच्याच निषेधार्थ झळकले बॅनर. उत्तर प्रदेशातील झाशीमध्ये I love Mohammed आणि I love Mahadev या घोषणांवरून पोस्टर वॉर. मुस्लिम समुदायानं मशिदींमध्ये I love Mohammed असे बॅनर लावले तर गरबा महोत्सवादरम्यान I love Mahadev असे बॅनर. I love Mohammed बॅनरवरून कर्नाटकातील दावणगेरमध्ये गोंधळ. बॅनर लावण्यावरून दोन गटामध्ये वाद. वादाचं रूपांतर दगडफेकीमध्ये. घटनेमध्ये एक अल्पवयीन जखमी. नागपुरात राज्यातल्या कोतवाल संघटनेच्या बेमुदत कामबंद आंदोलनाचा आज 15वा दिवस. कोतवालांना चतुर्थ श्रेणी लागू व्हावी या मागणीसाठी आंदोलन. शताब्दी वर्षानिमित्त संघाकडून समाजामध्ये सामाजिक समरसता वाढवण्यासाठी विशेष मोहीम. विशेषतः अनुसूचित जाती तसेच आदिवासींना जोडण्याच्या दृष्टीनं काम केलं जाणार. त्यासाठी 30 ऑक्टोबर ते 1 नोव्हेंबर या दरम्यान जबलपूरमध्ये सखोल मंथन होणार असल्याची माहिती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये बळ. शरद पवार यांचे खंदे समर्थक असलेले शाहीर बबन दिपके यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचा दत्ता भरणेंच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीत प्रवेश. होमिओपॅथी डॉक्टरांच्या maharashtra वैद्यक परिषदेतील नोंदणीच्या निर्णयाला ॲलोपॅथी डॉक्टरांची संघटना असलेल्या इंडियन मेडिकल असोसिएशनचा तीव्र विरोध. याबाबत येत्या 30 सप्टेंबरला मंत्रालयामध्ये होणार पुनर्विचार आढावा बैठक.
राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत सुरू असलेल्या MBBS प्रवेशाच्या दुसऱ्या फेरीतील कट ऑफमध्ये किरकोळ घट झाली आहे. दुसऱ्या फेरीमध्ये सरकारी कॉलेजांमध्ये खुल्या प्रवर्गाचा कट ऑफ 509 गुणांवरून 506 गुणांपर्यंत खाली. 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया अखेर पूर्ण. शालेय शिक्षण विभागानं राबवलेल्या प्रवेशाच्या अखेरच्या अंतिम विशेष फेरीमध्ये 9552 विद्यार्थ्यांचा प्रवेश. तिसऱ्या विदर्भ लेखिका संमेलनाध्यक्षपदी गोंदियाच्या ज्येष्ठ साहित्यिका उषा किरण अत्राम यांची निवड. 5 आणि 6 ऑक्टोबरला अमरावती येथे पार पडणार तिसरं विदर्भ लेखिका संमेलन. मुंबई कोकण सागरी रोरो सेवेला ऑक्टोबरमध्ये मुहूर्त मिळण्याची शक्यता. बोट सेवेसाठी आवश्यक असलेल्या सर्व परवानगी मिळाल्याची माहिती. भाऊचा धक्का येथून जयगड आणि जयगड ते विजयदुर्ग असा रोरो सेवेचा प्रवास असणार. मध्य रेल्वेच्या भायखळा आणि सायन स्थानकावर फुट ओव्हर ब्रिजचे गर्डर बसवण्यासाठी उद्या रात्री 2 विशेष ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉक. पहिला ब्लॉक भायखळा ते परेल आणि दुसरा ब्लॉक दादर ते कुर्ला दरम्यान घेतला जाणार. चंद्रपुरातल्या ताडोबा जंगल सफारीच्या दरात वाढ. जिप्सी शुल्क, प्रवेश शुल्क आणि गाईड शुल्कामध्ये प्रत्येकी 1000 रुपयांची वाढ. त्याविरोधात खासदार प्रतिभा धानोरकरांचा आंदोलनाचा इशारा. वनमंत्री गणेश नाईकांना पत्र लिहित दर जैसे थे ठेवण्याची केली मागणी. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घेतला छत्रपती संभाजीनगर येथील MIDCचा आढावा. अतिवृष्टीमुळे marathwada मध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान. बैठकीमध्ये कामगार चौक ते आंबेडकर चौक या रस्त्यासाठी 16 कोटी रुपये देण्याचा निर्णय. ठाकरेंच्या एअरपोर्ट कामगार सेनेला शिंदेच्या शिवसेनेचा दणका. ऑल इंडिया एअरपोर्ट एव्हिएशन असोसिएशनचं T2 आंतरराष्ट्रीय टर्मिनलवर कार्यालय उभारण्याचं काम सुरू. बुलेट ट्रेन नवी मुंबईतल्या आंतरराष्ट्रीय विमानतळालाही जोडणार. प्रस्ताव रेल्वे बोर्डाकडे सादर केल्याची सूत्रांची माहिती. रेल्वे, रस्ते आणि हवाई मार्ग असलेला बुलेट ट्रेन कॉरिडॉर निर्माण होणार. प्रवासाचा वेळ वाचवण्याच्या उद्देशानं कॉरिडॉरची निर्मिती. नाशिकच्या पाथर्डी आणि सातपूर अशा 2 ठिकाणी 24 तासात 2 हत्या. पोलिसांनी 11 जणांना घेतलं ताब्यात. सातपुऱ्यामध्ये गाडीला कट लागल्याने एकाची हत्या, तर पाथर्डी फाटा परिसरामध्ये पूर्व वैमनस्यातून एका कॅफेमध्ये तरुणाची हत्या. बीडमधील पत्रकाराच्या मुलाच्या हत्येचं कारण समोर. महिनाभरापूर्वी मित्रासोबत वाढदिवस साजरा करताना झालेल्या वादातून हत्या. या प्रकरणी एकाला अटक, तर सीसीटीव्हीच्या माध्यमातून आणखी कोणाचा सहभाग होता का याचा शोध सुरू. akola तल्या बोरगाव मंजू परिसरामध्ये दुकानासमोर चारचाकी उभी केल्यावरून वाद. तरुणाकडून तलवारीनं वाहन फोडण्याचा प्रयत्न. संपूर्ण प्रकार मोबाईलमध्ये रेकॉर्ड, तर तक्रार करूनही कुठलीही कारवाई झाली नसल्याची तक्रार. यवतमाळच्या तहसील चौक परिसरामध्ये चहा कॅन्टीनमध्ये सिलेंडरचा स्फोट होऊन आग. आगीनं दुकानातील साहित्य जळून खाक. अचानक झालेल्या शॉर्ट सर्किटनं आग लागल्याची माहिती.
गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यामधल्या भुसारी टोला गावामध्ये बिबट्याची दहशत. मध्यरात्रीपर्यंत गावकऱ्यांच्या हातामध्ये लाट्या काठ्या घेऊन पहारा. बिबट्यानं गावामधली जनावरे ठार केल्यानं पशुपालक आणि गावकरी चिंतेत.